नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी कृषी तज्ज्ञ अमरसिंह लोमटे. आज आपणाला राजमा काय भागामध्ये याला पावटा म्हणतात, काय भागामध्ये घेवडा म्हणतात. तर आज आपण या पिकाचे विक्रमी एकरी वीस क्विंटल साध्या पद्धतीनं पेरणी पद्धतीने कशा पद्धतीने उत्पादन घेऊ शकतो याबद्दल मी आपल्याला मार्गदर्शन करणार आहे. त्यामुळे राजमा पिकाचे विक्रमी उत्पादन घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा ही विनंती. राजमा या पिकाचा महाराष्ट्रात पेरा दिवसेंदिवस वाढत चालला आहे. त्याचे मुख्य कारण म्हणजे हे कमी दिवसात येणारे, त्याच पद्धतीनं चांगला नफा मिळवून देणारे पीक आहे. त्याच पद्धतीनं हे द्विदलवर्गीय पिकांपैकी महत्वाचे पीक असून याच्यामध्ये प्रथिनांचे प्रमाण सर्वाधिक आहे. त्याच पद्धतीनं राजम्याच्या कोवळ्या शेंगा भाजीसाठी वापरले जातात. राजम्यापासून उसळ, त्याच पद्धतीनं राजमा चावल बनवला जातो. या विविध कारणांमुळे याची मार्केटमध्ये मागणी वाढत चालली आहे. त्याच पद्धतीनं याचा पेरा देखील वाढत चाललेला आहे. सुरुवातीला पाहूया या राजमा पावटा घेवडा पिकाला लागणारी जमीन, जमिनीची मशागत, त्याच पद्धतीनं या पिकाला लागणारे हवामान याबद्दल माहिती आहे. या पिकासाठी मध्यम, हलकी, त्याच पद्धतीनं भारी अशा तिन्ही प्रकारच्या जमिनीमध्ये राजमा पिकाची लागवड केली जाते. लागवड करण्यासाठी त्या जमिनीमध्ये पाण्याचा योग्य प्रकारे निचरा व्हायला हवा. त्याच पद्धतीनं सुरुवातीला मी आपल्याला या पिकाचे विक्रमी उत्पादन घेण्यासाठी महत्वाची बाब म्हणजे जमिनीचा सेंद्रिय कर्ब वाढवणे याबद्दल माहिती सांगणार आहे. राजमा पिकाची पेरणी करण्यापूर्वी खरीप पिकांची काढणी झाल्यानंतर शेवटची पाळी मारण्याच्या अगोदर आपल्याला एकरी चार ते सहा टन चांगला कुजलेला शेणखत किंवा दोन ते तीन टन गांडूळ खत किंवा दोन ते तीन टन ऊसाची मळी, दोन ते तीन टन कंपोस्ट खत, त्याच पद्धतीनं चार ते पाच टन गांडूळ खत टाकणं गरजेचं आहे. हा खत टाकल्यानंतर जमिनीला शेवटची पाळी मारून घ्यावी. या पद्धतीनं ही खते जर आपण उन्हाळ्यात टाकलेली असतील तर रब्बीला टाकण्याची आवश्यकता नाही. तर या प्रकारच्या सेंद्रिय खतांमुळे आपला जमिनीचा सेंद्रिय कर्ब वाढणार आहे, ऑर्गॅनिक कार्बन वाढणार आहे, जमिनीतील उपयुक्त जीवाणूंची संख्या, गांडुळाची संख्या वाढणार आहे. जमिनीचा सेंद्रिय कर्ब वाढवल्यामुळं आपलं राजमा पिकाचं एकरी दोन ते तीन क्विंटल उत्पादन वाढणार आहे.
राजमा, पावटा, घेवडा या पिकाला थंड हवामान मानवते. थंडीमध्ये या पिकाची योग्य प्रकारे वाढ होते. थंडी मानवत असल्यामुळे रब्बी सीझनला या पिकाची आपल्याकडे पेरणी केली जाते. आता पाहूया राजमा, पावटा पिकाच्या वाण निवड याबद्दल माहिती. विक्रमी उत्पादन घेण्यासाठी आपल्याला चांगलं उत्पन्न देणाऱ्या त्याच पद्धतीनं रोगप्रतिकार शक्ती चांगल्या असणाऱ्या वाणाची निवड करणं गरजेचं असतं. त्याच पद्धतीनं मार्केटमध्ये चांगली मागणी असणारे व चांगला भाव असणारे बियाण्याची निवड करणं गरजेचं असतं. त्यासाठी आपण सद्यस्थितीमध्ये फुले राजमा, वरुण, डायमंड, टांझानिया, ब्राझील वाघा, चित्रा वाघा, त्याच पद्धतीनं फुले सुयस यासारख्या वाणांची पेरणीसाठी आपण निवड करू शकतो. राजमा, पावटा, घेवडा पिकाचे खात्रीशीर बियाणे खरेदी करण्यासाठी आजच सद्गुरू ॲग्रो सर्व्हिसेस ढोकी यांच्याशी संपर्क साधा. यानंतर पाहूया बीज प्रक्रियेविषयी माहिती. पेरणी अगोदर आपल्या राजमा बियाण्याला बीज प्रक्रिया करणं गरजेचं असतं. जमिनीमध्ये विविध प्रकारच्या बुरशीजन्य त्याच पद्धतीनं कीटक असतात, तर याच्यापासून आपल्या बियाण्याचं रक्षण करणं गरजेचं असतं. त्यासाठी बियाण्याला पेरणी अगोदर बुरशीनाशकाची बीज प्रक्रिया करणं गरजेचं असतं. त्यासाठी बी एस एफ कंपनीचं झेलोरा, बायर कंपनीचं एव्हरगोल, इंडोफिल कंपनीचं स्प्रिंट या प्रकारच्या बुरशीनाशकांचा आपण बीज प्रक्रियेसाठी वापर करावा. याची बीज प्रक्रिया केल्यानंतर बियाण्याला रायझोबियम, पी एस बी तसेच मर लागू नये यासाठी ट्रायकोडर्मा या जैविक बुरशीची देखील बीज प्रक्रिया करणं गरजेचं आहे. बीज प्रक्रिया केल्यामुळे रोपांची चांगल्या प्रकारे उगवण होणार आहे. त्याच पद्धतीनं एकरी उत्पन्नात दहा ते पंधरा टक्के म्हणजे एक ते सव्वा क्विंटलनं आपल्या उत्पन्नात वाढ होणार आहे. यानंतर पाहूया या पिकाच्या लागवडीबद्दल तसेच खत व्यवस्थापन याबद्दल माहिती. विक्रमी उत्पादनासाठी या पिकाची पंधरा ऑक्टोबर ते पंधरा नोव्हेंबरच्या दरम्यान पेरणी करणं गरजेचं असतं. पेरणीसाठी आपण लेट पंधरा ते वीस डिसेंबर पर्यंत देखील या पिकाची आपण पेरणी करू शकतो. पेरणी करण्याच्या अगोदर आपला जमिनीला शेवटची पाळी मारण्याच्या अगोदर एक एकर क्षेत्रासाठी आपल्याला आपल्या जमिनीच्या माती परीक्षणानुसार विविध खतांचा वापर करायचा आहे. उदाहरणादाखल मी तुम्हाला एक खतांचा डोस सांगतो, त्यानुसार देखील आपण खतांचं नियोजन करू शकता. तर शेवटची पाळी मारण्या अगोदर एक एकर क्षेत्राला दोन ते तीन बॅग आपल्याला सिंगल सुपर फॉस्फेट खत घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये एक बॅग अमोनियम सल्फेट, एक बॅग सूक्ष्म अन्नद्रव्य व अर्धी बॅग ह्युमिक मिक्स करायचे आहे. हा सर्व खत मिक्स केल्यानंतर सर्व शेतामध्ये समसमान आपल्याला फेकून टाकायचा आहे. फेकल्यानंतर आपल्या शेताला एक पाळी मारायची आहे. पाळी मारल्यानंतर शेताला रोटर करायचा आहे. त्यानंतर जमीन पेरणीसाठी आपल्याला तयार करायची आहे. पेरणी अगोदर टाकलेल्या बेसल डोसमुळं आपल्या राजमा पिकाच्या उत्पन्नात दोन ते अडीच क्विंटल वाढ होणार आहे. तर या पद्धतीनं जमिनीची आपली तयारी झालेली आहे. त्यानंतर आपल्याला ट्रॅक्टरच्या सहाय्यानं राजमा, पावटा, घेवडा पिकाची पेरणी करायची आहे. पेरणी करत असताना आपलं बियाणं दोन ते तीन सेंटीमीटर खोलीवर पाडलं पाहिजे. जास्त खोलीवर बी टाकू नये, उगवण शक्तीवर त्याचा विपरीत परिणाम होतो. पेरणी करत असताना त्यानंतर आपण आपल्या जमिनीच्या माती परीक्षण रिपोर्टनुसार वीस वीस झिरो तेरा, बारा बत्तीस सोळा, दहा सव्वीस सव्वीस, डी ए पी चौदा पस्तीस चौदा, नऊ चोवीस चोवीस, तर या प्रकारचा एन पी के खत असणारा ग्रेड एखादा आपण पेरणीच्या वेळी आपण एक ते दीड बॅग वापरू शकता. पेरणी करत असताना आपली जमीन मध्यम तसेच हलकी असेल तर आपल्याला दोन ओळीमध्ये बावीस इंच अंतर ठेवून पेरणी करायची आहे. एक एकरसाठी अठरा ते बावीस किलो बियाण्याचा आपला वापर करायचा आहे. त्याच पद्धतीनं आपली जमीन भारी खोल काळी असेल तर आपल्याला दोन ओळीमध्ये चोवीस इंच अंतर ठेवायचं आहे. पेरणी करत असताना एक एकर क्षेत्रासाठी आपल्याला अठरा ते बावीस किलो बियाण्याचा वापर करायचा आहे. तर या पद्धतीची बावीस इंच चोवीस इंच इंचाची पेरणी म्हणजेच जुनी आपली दुंड्याची पेर या पद्धतीनं आपल्याला पेरणी करायची आहे. पेरणी करत असताना अठरा ते बावीस किलो बियाण्याचा वापर करायचा आहे, जेणेकरून आपल्या झाडाला भरपूर हवा आणि सूर्यप्रकाश मिळणार आहे, झाडाला चांगला फुटवा होणार आहे, फुलकळीची संख्या वाढणार आहे, शेंगाची संख्या वाढणार आहे. शेतकरी मित्रांनो, पेरणी पद्धतीत केलेला हा बदल म्हणजेच बावीस इंच चोवीस इंचाची पेर, तर या पेरणी पद्धतीमुळं आपल्या राजमा, पावटा, घेवडा पिकाच्या उत्पन्नात एकरी दोन ते अडीच क्विंटलनं वाढ होणार आहे. राजमा पिकाची पेरणी झाल्यानंतर आपण दोन प्रकारे या पिकाचं तण व्यवस्थापन करू शकतो. पहिला प्रकार आहे तणनाशकाचा वापर आणि दुसरा प्रकार आहे कोळपणी, वखरणी, डवरणी याच्या सहाय्यानं आपण तण नियंत्रण करू शकतो. सुरुवातीला पाहूया तणनाशकाबद्दल माहिती. या पिकामध्ये तण नियंत्रण करण्यासाठी आपण क्रिस्टल कंपनीचं आमोरा हे तणनाशक, त्याच पद्धतीनं सिंजेंटा कंपनीचं फ्युजिफ्लेक्स या तणनाशकाचा तण नियंत्रणासाठी आपण वापर करू शकतो. त्यासाठी आपल्याला हे तणनाशक अठरा ते तेवीस दिवसांच्या दरम्यान कंपनी प्रतिनिधींच्या सल्ल्याने त्याचा वापर करायचा आहे. तणनाशकाप्रमाणेच आपण कोळपणीच्या सहाय्याने देखील तण नियंत्रण करू शकतो. पहिल्या पंचेचाळीस दिवसाच्या दिवसांच्या दरम्यान आपल्याला आपल्या राजमा पावटा पिकामध्ये उत्पादन वाढीसाठी तण नियंत्रण करणं गरजेचं असतं. त्यासाठी आपल्याला बावीस ते सव्वीस दिवसांच्या दरम्यान या पिकाला कोळपणी, वखरणी, डवरणी करणं गरजेचं असतं. कोळपणी, वखरणी, डवरणी करण्यापूर्वी या पिकाच्या योग्य वाढीसाठी, फुटव्यासाठी, फुलकळीसाठी या पिकाला एकरी एक बॅग दहा सव्वीस सव्वीस तसेच एक बॅग युरिया मिक्स करून कोळपणी करण्याच्या अगोदर हा खत सर्व शेतामध्ये आपला फेकून टाकायचा आहे. त्यानंतर आपला कोळपणी करायची आहे. कोळपणी करत असताना आपल्या डुब्याची जी फास आहे त्या फासच्या वर तुम्हाला एक छोटंसं करंगुळ एवढं दाव घ्यायचा आहे. फासच्या वर एक ते दोन वेडे त्या आपल्या कोळप्याला डुब्याला द्यायचे आहेत. कोळपणी करत असताना आपल्याला मातीची भर देणं गरजेचं आहे. मातीची भर दिल्यानंतर मुळांचा जारवा वाढणार आहे. त्याच पद्धतीनं मुळांवाटे जमिनीतील अन्नद्रव्यांचे चांगल्या प्रकारे शोषण होणार आहे. राजमा पिकाचा चांगला फुटवा होणार आहे, फुलकळीची संख्या वाढणार आहे. तर कोळपणी करत असताना हा महत्वाचा बदल आपल्याला करणं त्या ठिकाणी गरजेचं आहे. यानंतर पाहूया शेंडा खुडणी याबद्दल माहिती. कोळपणी झाल्यानंतर बावीस ते पंचवीस दिवसाच्या दरम्यान आपल्या राजमा पावटा घेवडा पिकाचा शेंडा खुडणी करणं गरजेचं आहे. त्यासाठी मार्केटमध्ये उपलब्ध असणाऱ्या शेंडा खुडणी यंत्राच्या सहाय्यानं आपल्याला शेंडा खुडणी करायची आहे. शेंडा खुडणी केल्यामुळं आपल्या झाडाचे होणारे अतिरिक्त शाखेवाढ थांबणार आहे. त्याच पद्धतीनं फुटव्यांची संख्या व फुलकळीची संख्या वाढणार आहे. तर या पद्धतीनं शेंडा खुडणी योग्य तज्ञांच्या सल्ल्यानंच आपल्याला करायचे आहे. शेंडा खुडणी केल्यामुळं आपल्या राजमा पावट्याच्या उत्पन्नात एकरी दोन क्विंटलनं वाढ होणार आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्याला राजमा पिकाचे विक्रमी उत्पादन घ्यायचे असेल तर या पिकाच्या तीन महत्वाच्या अवस्था आपल्याला माहित असणं गरजेचं आहे. या पिकाची पहिली अवस्था आहे वाढीची आणि फुटव्याची अवस्था. पंधरा दिवसापासून ते पस्तीस दिवसापर्यंत या पिकामध्ये वाढ तसेच फुटवाची अवस्था चालू असते. त्यानंतर दुसरी अवस्था आहे फुलांची अवस्था. पस्तीस दिवसापासून पंचावन्न साठ दिवसापर्यंत या पिकामध्ये फुलाची अवस्था चालू असते. आणि तिसरी आणि महत्वाची अवस्था आहे ते म्हणजे शेंगा भरण्याची अवस्था, शेंगामध्ये दाणे भरण्याची अवस्था. पंचावन्न साठ दिवसापासून ते पंच्याहत्तर ऐंशी दिवसापर्यंत ही अवस्था चालू असते. तर या तीन अवस्थेमध्ये आपलं योग्य प्रकारे पाणी व्यवस्थापन, त्याच पद्धतीनं कीड व रोग व्यवस्थापन करणं गरजेचं असतं.
सुरुवातीला पाहूया आपण पाणी व्यवस्थापन याबद्दल माहिती. या पिकाला सुरुवातीच्या काळामध्ये कमी पाण्याची आवश्यकता असते. त्याच पद्धतीनं शेंगा भरताना या पिकाला जास्त पाण्याची आवश्यकता असते. त्या पिकासाठी चार ते आठ पाण्याच्या पाळ्या देणं गरजेचं असतं. पाणी देत असताना आपापल्या जमिनीच्या मगदुरानुसार, पोतनुसार तसेच हवामानाच्या स्थितीनुसार पाणी देणं गरजेचं असतं. राजमा या पिकाला नेहमी वापसा स्थितीमध्ये पाणी देणं गरजेचं असतं. अति पाणी देणे या पिकाला कधी टाळायचे आहे, जेणेकरून मर रोग येणार नाही किंवा आपला राजमा पिवळा पडणार नाही. तर आपण या पिकाला ड्रीपद्वारे, स्प्रिंकलरने, रेन पाईपद्वारे तसेच मिनी स्प्रिंकलरच्या सहाय्याने या पिकाला आपण पाणी देऊ शकतो. राजमा, पावटा, घेवडा पिकाला शेवटी शेंगा भरण्याच्या अवस्थेत दोन ते तीन पाण्याच्या पाळ्या पाट पाण्यानं देणं गरजेचं असतं. या पाट पाण्यानं दिलेल्या पाण्याच्या पाळ्यामुळं आपलं शेंगांचं वजन वाढणार आहे, त्याच पद्धतीनं आकार देखील वाढणार आहे. यानंतर पाहूया कीड व रोग व्यवस्थापन याबद्दल माहिती. राजमा हे वेलवर्गीय पीक असल्यामुळे या पिकावर सर्व प्रकारच्या रसशोषक किडी जसे मावा, तुडतुडे, पांढरी माशी, कुलकिडे, लाल कोळी यासारख्या कीटकांचा प्रादुर्भाव होतो. त्याच पद्धतीनं नागाळी, पाणी खाणाऱ्या अळी आणि शेवटी शेंगा पोखरणाऱ्या अळीचा प्रादुर्भाव होतो. तर किडींचे नियंत्रण करण्यासाठी आपल्याला सुरुवातीला एकात्मिक कीड नियंत्रण पद्धतीचा अवलंब करायचा आहे. त्यासाठी राजमा पिकाची पेरणी केल्यानंतर दहा ते बारा दिवसाच्या दरम्यान आपल्याला आपल्या राजमा पिकामध्ये पिवळे व निळे चिकट सापळ्यांचा वापर करायचा आहे. त्याच पद्धतीनं अळीचे नियंत्रण करण्यासाठी एकरी आपल्याला दोन ते तीन कामगन सापळ्यांचा वापर करायचा आहे. तसेच आपण शेतामध्ये पक्षी थांबे लावू शकतो, त्याद्वारे देखील आपण किडीचं नियंत्रण करू शकतो. या पिकावर सुरुवातीला मर, मुळकूज, त्याच पद्धतीनं तांबेरा, करपा, जीवाणूजन्य करपा, येलो मोजॅक, शेंगावरील करपा, पानावरील जीवाणूजन्य ठिपके तसेच उशीर येणारा करपा यासारख्या रोगांचा प्रादुर्भाव होतो. आता पाहूया या पिकाला लागणाऱ्या फवारणीचे नियोजन याबद्दल माहिती. या अगोदरच मी आपल्याला राजमा पिकाच्या तीन महत्त्वाच्या अवस्था सांगितल्या आहेत. या पिकाला सुरुवातीची फवारणी दहा ते तेरा दिवसाच्या दरम्यान घ्यायची आहे. यामध्ये आपल्याला लिंबोळी अर्काचा वापर करायचा आहे. त्याच पद्धतीनं दुसरी फवारणी वाढ तसेच फुटव्यासाठी वीस ते पंचवीस दिवसाच्या दरम्यान आपल्याला घ्यायची आहे. तिसरी फवारणी या पिकाला फुलांची वाढ होण्यासाठी तसेच फुलगळ होऊ नये यासाठी आपल्याला चाळीस ते पंचेचाळीस दिवसाच्या दरम्यान घेणं गरजेचं आहे.
चौथी फवारणी आपल्या राजमा पिकाला पन्नास टक्के शेंगा आणि पन्नास टक्के फुलाची अवस्था म्हणजेच पंचावन्न ते साठ दिवसाच्या दरम्यान घेणं गरजेचं आहे. ही त्यानंतर आपल्याला पुढची फवारणी घ्यायची आहे पासष्ट ते सत्तर दिवसाच्या दरम्यान. ही फवारणी प्रामुख्यानं शेंगा भरण्यासाठी, शेंगा फुगण्यासाठी, शेंगातील दाणे मोठे टपोरे आणि वजनदार होण्यासाठी घेणं गरजेचं आहे. तर या पद्धतीनं या राजमा पिकाला कमीत कमी चार, जास्तीत जास्त सहा फवारण्या घेणं गरजेचं आहे. फवारणीमध्ये योग्य प्रकारचे कीटकनाशक, बुरशीनाशक, विद्राव्य खत तसेच संजीवकाचा वापर आपल्याला उत्पादन वाढीसाठी करायचा आहे. योग्य प्रकारे फवारणी व्यवस्थापन केल्यामुळे आपल्या राजमा पिकाचे एकरी दोन ते तीन क्विंटल उत्पादन वाढणार आहे. त्यामुळे फवारणी करत असताना विक्रमी उत्पादन घेण्यासाठी तज्ज्ञ व्यक्तींच्या सल्ल्याने सर्व फवारणीचे आपल्याला व्यवस्थापन या ठिकाणी करायचे आहे. आता शेवटी पाहूया आपल्या राजमा, पावटा, घेवडा पिकाचे एकरी वीस क्विंटल उत्पन्न कशा प्रकारे निघणार आहे याबद्दल माहिती. शेतकरी मित्रांनो, सुरुवातीलाच आपण पाहिलं आहे की सध्या आपल्या राजमा पिकाचे सरासरी उत्पन्न सात ते आठ क्विंटल प्रति एकर एवढे आहे. सुरुवातीला मी आपल्याला जमिनीचा सेंद्रिय कर्ब वाढवण्यासाठी विविध सेंद्रिय खतांचा वापर करण्याविषयी मार्गदर्शन केलेलं आहे. विविध सेंद्रिय खतं वापरल्यामुळे आपल्या जमिनीचा सेंद्रिय कर्ब वाढणार आहे. सेंद्रिय कर्ब वाढवल्यामुळं आपल्या राजमा पिकाचे दोन ते तीन क्विंटलनं एकरी उत्पन्न वाढणार आहे. आठ आणि दोन दहा क्विंटल. त्यानंतर तुम्हाला बीज प्रक्रिया करण्यास सांगितले आहे. बीज प्रक्रिया केल्यामुळं एकरी एक क्विंटलनं उत्पादन वाढणार आहे. दहा आणि एक अकरा क्विंटल. त्यानंतर आपल्याला पेरण्या अगोदर बेसल डोस शेतामध्ये फेकून टाकण्यास सांगितलेलं आहे. पेरणी करताना खत पेरण्यास सांगितलं आहे. त्याच पद्धतीनं कोळपणी करताना त्याच्या अगोदर खत शेतामध्ये फेकून टाकण्यास सांगितलं आहे. तर या योग्य प्रकारे खत व्यवस्थापन केल्यामुळे एकरी उत्पन्नात अडीच क्विंटलनं वाढ होणार आहे. अकरा आणि अडीच साडेतेरा क्विंटल. त्याच पद्धतीनं मी आपल्याला पेरणी पद्धतीत बदल करण्यास सांगितलं आहे. बावीस इंची चोवीस इंची पेरणी, कोळपणी करत असताना मातीची भर देणे. तर ही पेरणी पद्धत बदलल्यामुळं आपल्या राजमा पिकाचं अडीच क्विंटलनं उत्पादन वाढणार आहे. साडेतेरा आणि अडीच सोळा क्विंटल. त्याच पद्धतीनं मी आपल्याला राजमा पिकाचा शेंडा खुडणी करण्यास सांगितलं आहे. शेंडा खुडणी केल्यामुळं एकरी उत्पन्नात एक ते दोन क्विंटलनं वाढ होणार आहे. सोळा आणि दोन अठरा क्विंटल. त्याच पद्धतीनं आपल्या राजमा पिकाला चार ते सहा वेळेवर फवारणीचं नियोजन व्यवस्थापन करण्यास सांगितलं आहे. वेळेत व योग्य प्रकारे तज्ज्ञ व्यक्तींच्या सल्ल्याने फवारण्या घेतल्यामुळं आपलं दोन ते तीन क्विंटल उत्पन्न वाढणार आहे. अठरा आणि दोन क्विंटल वीस क्विंटल. त्या शेतकऱ्यांचं काटेकोर नियोजन आहे, त्यांना एकवीस बावीस क्विंटल पर पर्यंत देखील या पद्धतीनं उत्पादन मिळू शकतं. आशा करतो की आजच्या या मार्गदर्शनामुळे आपलं राजमा पिकाचं उत्पादन वाढण्यास नक्कीच मदत होईल. राजमा पिकाचे विक्रमी उत्पादन काढण्यासाठी तसेच राजमा पिकाच्या संपूर्ण मार्गदर्शनासाठी आजच सद्गुरू ॲग्रो सर्व्हिसेस डोकी यांच्याशी संपर्क साधा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. त्याच पद्धतीनं चॅनलवर नवीन असाल तर नवीन पिकाविषयी नवीन नवीन तंत्रज्ञान जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.